तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्यांकडे लक्ष हवे. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले सोनबर्डी हे शंभर टक्के आदिवासी गाव शिक्षणाच्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सोनबर्डी येथे वर्ग एक ते आठ पर्यंत एकशे आठ विद्यार्थ्यांची पटसंख्या असून फक्त तीन शिक्षक कार्यरत आहेत. या शाळेतील मुलांसाठी शासनाच्या योजना फक्त कागदावरच राहिल्या आहेत. लाईन नसल्यामुळे सुविधांचा अभाव. शाळेत लाईन एक वर्षापूर्वीच कट झाली, ज्यामुळे अनेक सुविधा बंद पडल्या आहेत. शासनाने आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रगती साधावी म्हणून टीव्ही दिले, परंतु लाईन अभावी ते वापरात नाहीत. आरो मशीनही शोभेची वस्तू बनली आहे. पिण्यासाठी पाणी उपलब्ध नसल्याने शिक्षकांना फसीवरून पाणी आणून स्टीलच्या ड्रममध्ये साठवावे लागते. मूलभूत सुविधांचा अभाव. शाळेत शौचालय नाही, ज्यामुळे विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. शिवाय शाळेला कंपाऊंडही नाही, ज्यामुळे सुरक्षा व्यवस्थाही अपुरी ठरते. शासनाने आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी योजना राबवण्याची घोषणा केली असली तरी सोनबर्डी शाळेच्या परिस्थितीकडे कोणी लक्ष दिलेले दिसत नाही. शिक्षकांचे समर्पण पण शासनाची उदासीनता. शाळेत फक्त तीन शिक्षक असूनही ते प्रामाणिकपणे काम करत आहेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून ते आपल्याला शक्य ते प्रयत्न करत आहेत. मात्र मूलभूत सुविधांच्या अभावामुळे त्यांच्या प्रयत्नांना मर्यादा येत आहे. प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे. सोनबर्डी शाळेतील विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा व शिक्षण मिळावे यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलणे आवश्यक आहे. लाईन सुरू करून टीव्ही व आरो मशीनचा वापर सुरू करणे, शौचालय व पाण्याची व्यवस्था करणे, तसेच कंपाऊंड बांधणे या गरजा तातडीने पूर्ण होणे महत्त्वाचे आहे. जळगाव उन्नती न्यूज संपादक श्री शमीम देशमुख यांनी या समस्यांवर लक्ष वेधत प्रशासनाला अपील केले आहे की आदिवासी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्वरित उपाययोजना कराव्यात.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.